हमाल, व्यापारी व्यापारी आदी मार्केट घटकांना जाहीर करण्यात येते की उद्या बुधवार दिनांक एकोणावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी रंगपंचमी असल्याने पिंपळगाव बसवंत मुख्य मार्केट यार्डावरील कांदा लिलाव बंद राहील, याची सर्व संबंधित मार्केट घटकांनी नोंद घ्यावी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख अठरा मार्च दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे ट्रॅक्टरच्या ज्या उभ्या लाईनी त्या बारा ते तेरा लाईनीची उभ्या लाईनीची आवक आहे आणि तीन लाईनी जवळपास पिकअपच्या आहे. बघू सरासरी अंदाज पुढील पाच ते दहा मिनिटात पिकअप आणि ट्रॅक्टरमधील दोन्ही पण बाजारभाव जाणून घेऊ. लाल कांदा, उन्हाळा कांदा, मीडियम साईज, गोल्टा सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार उन्हाळा आणि लाल कांद्याचे दोन्ही बाजारभाव बघायला मिळतील बियाण्यानुसार. धन्यवाद. ट्रॅक्टरमध्ये निलाव चालू झाले मित्रांनो, क्वालिटीनुसार तुम्हाला बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर लाल कांदा आणि पिकअपचे पण व्हिडिओ टाकलाय. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. किती झाला दादा? पंधराशे. किती? पंधराशे. कुठला आहे कांदा? मोडीचा कांदा आहे उन्हाळा. बियाणं कोणतं होतं सांगता येईल? प्रसाद घरगुती असेल. झालं दादा. किती? पंधरा पंचावन्न. कुठला आहे कांदा? शिंदवडचा कांदा आहे, उन्हाळे ना? ठीक का? किती गेला? वा चौदाशे साठ रुपये. कुठला आहे कांदा? मोडीचा कांदा आहे. One thousand four hundred sixty rupees. Quality बघू शकता, ॲव्हरेज आहे, मीडियम साईजमध्ये उन्हाळा. हो काका, पंधराशे पंचवीस, one thousand five hundred twenty five rupees. Quality बघू शकता कांद्याची. उन्हाळा कांदा आहे, पंचावन्न प्लस आहे. कुठला आहे कांदा? अकरा. बियाणं कोणतं आहे? उन्हाळ्याचं घरगुती. किती झाला हो काका? पंधराशे त्र्याऐंशी रुपये. कुठला आहे कांदा? अकराळ्याचं. बियाणं कोणतं आहे? पुन्हा फुरसुंगी. ठीक. पंधराशे पंच्याऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. चौदाशे बावीस रुपये मीडियम साईजमध्ये उन्हाळ कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? दिंडोरी. ठीक. किती झाला? पंधराशे साठ, one thousand five hundred sixty rupees. कांद्याचा कलर लाल आहे, क्वालिटी बघू शकता. पंचावन्न साठ प्लस साईज आहे. कुठला आहे दादा कांदा? वनारवाडी, तालुका दिंडोरी. बियाणं कोणतं होते? घरगुती. ठीक. माऊल्या पंधराशे शेहेचाळीस, मीडियम साईज मध्ये उन्हाळा कांदा. क्वालिटी बघू शकता, पंधराशे शेहेचाळीस. कुठला आहे कांदा? वडाळा वणी. किती गेला भाऊ? सोळाशे रुपये. ड्राय माल आहे उन्हाळ्याचा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंचावन्न प्लस आहे. कुठला दादा कांदा? दिंडोरीचा कांदा. ठीक. किती झाला माऊल्या?
सोळाशे पंच्याण्णव, सतराशेला पाच रुपये कमी ना. कुठला आहे कांदा?
दराने.
दराने. बियाणं कोणतं आहे?
बियाणं घर.
घरगुती बियाणं आहे. ठीक. दोन्ही तुमचेच आहे का? एकच भाव झाला. ठीक. सोळाशे पंच्याण्णव, one thousand six hundred ninety five rupees. ठीक. त्याला माऊल्या सोळाशे नव्वद. कुठला दादा कांदा?
एक्कावन्न एक्कावन्न.
सोळाशे एक्कावन्न. ठीक आहे. कुठला आहे कांदा?
वनारवाडी दिंडोरी.
वनारवाडी दिंडोरी. ओके. हा, सोळाशे एक रुपये. कुठला आहे कांदा? नांदूरचा कांदा आहे. उन्हाळे. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे. बियाणं कोणतं होतं सांगता येईल काका? येलोराचं बियाणं आहे. ठीक. कांदा कसं काय निघाला? चांगला आहे का? ओके, धन्यवाद. सतराशे. कुठला आहे कांदा? हा, वनारवाडी. ठीक आहे. सतराशे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं होतं काका?
हे गावठी.
गावठी. हा सुपर उन्हाळे. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये थोडासा उन्हाळा कांदा आहे. पंचावन्न प्लस आहे. किती गेला दादा? हो, किती गेला?
पंधरा ऐंशी.
पंधराशे ऐंशी रुपये. कुठला आहे कांदा?
वाळे पिंपरी.
वाळे दिंडोरी, पिंपरी कळवणचं.
वाळे पिंपरी कळवण.
बियाणं कोणतं आहे?
वर्षांची.
दर्शनचं बियाणं आहे. ठीक. किती गेली दादा गोल्टी? तेराशे पंचेचाळीस रुपये. मीडियम साईज मध्ये गोल्टा आहे. कुठला दादा गोल्टा? वनारवाडी. ठीक. उन्हाळाच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ताजा कांदा आहे उन्हाळा. किती गेला? पंधराशे एक्कावन्न रुपये. कुठला दादा कांदा? सोगरस. पंधराशे एक्कावन्न, one thousand five hundred fifty one rupees. किती गेला माऊल्या? सतराशे, सतराशे बारा. कुठला दादा कांदा?
मोंदरी नांदुरी.
नांदुरी, तालुका वणी फसली का? ओके. सतराशे बारा ना. बियाणं कोणतं होते सांगता येईल का? प्रसादचं बियाणं. हा उन्हाळ्याच आहे. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे. काय किती गेला? पंधराशे एक्कावन्न. कुठला आहे कांदा? तालुका देवळा. ठीक आहे. पंधराशे एक्कावन्न, one thousand five hundred fifty one rupees. माऊल्या पंधराशे रुपये. कुठला आहे कांदा? वडाळीचा कांदा आहे. बियाणं कोणतं होतं? पुन्हा फुरसुंगीचं बियाणं आहे. पंधराशे. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये उन्हाळ्याचं. किती माल आहे अजून? ठीक, धन्यवाद. किती गेला माऊल्या? सतराशे चाळीस रुपये. मोठ्या साईज मध्ये क्वालिटी बघू शकता, साठ प्लस. कुठला दादा कांदा? तालुका तालुका कळवण. ठीक आहे. बियाणं कोणतं होते? चव्हाण एकशे पाच. ठीक. पंधराशे. ताजा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? सोगरचा कांदा आहे. पंधराशे रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे दादा? प्रसाद.
पंधरा एकतीस.
पंधराशे एकतीस. कुठला आहे कांदा?
दिंडोरी.
दिंडोरीचा. उन्हाळ्याचाच आहे ना? ठीक. लाल एक उन्हाळे हो दादा? लालचा आहे का?
नाही नाही, उन्हाळा.
उन्हाळ्याचा आहे. काय बघायला?
पंच्याण्णव. पंधरा पंच्याण्णव. कुठला आहे कांदा?
पिंपळगावातलाच.
पिंपळ. चौदा पंच्याण्णव, पंधराशेला पाच रुपये कमी. ठीक. काका काय भाव गेला? पंधराशे सहा रुपये. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्येच आहे. उन्हाळा कांदा आहे ताजा. कुठला आहे कांदा? सोगराचं. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं. ठीक आहे. गोल्टी किती गेली?
गोल्टी आठशे चौदा.
आठशे चौदा रुपये उन्हाळ्याची गोल्टी. क्वालिटी बघू शकता. कुठली काका गोल्टी? किती गेला हो माऊली? किती गेला? चौदा एक्क्याऐंशी. कुठला आहे कांदा? जांभुडक्याचा. काय भाव गेला? उन्हाळे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळा कांदा. किती गेला दादा?
बंगल्यावर टाकायला.
पंधराशे पस्तीस रुपये. पंधरा one thousand five hundred thirty five rupees. पंधराशे पस्तीस. लाल कांदा आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता लालची. काय भाव गेला?
चौदा बावन्न.
चौदाशे बावन्न. आम्ही संपले नाही का तुमचे?
नाही ना, चालूच आहे अजून.
चौदाशे बावन्न रुपये मीडियम साईज मध्ये. उन्हाळा नाही झाला का चालू अजून?
नाही, अजून आठ दिवस.
आठ दिवस आहे. ठीक. उन्हाळे क्वालिटी बघू शकता, ताजा कांदा आहे.
एक हजार.
एक हजार रुपये. कुठला आहे कांदा?
वडे नजीक.
पाणी कमी पडलं का जास्त झालं, काय झालं नेमकं?
पाणी कमी नाही, पाणी चांगलंच आहे.
व्यापारी कमी पडले.
व्यापारी कमी पडले,
ठीक आहे. लवकर काढला का?
लवकर काढल्यात गेला.
ठीक. हा लाल कांद्याची क्वालिटी बघू शकता याची. मीडियम मिक्स थोडासा रेड कलर मध्ये लाल कांदा. किती गेला हा? चौदाशे सहासष्ट. कुठला आहे कांदा? खडक जामचा कांदा आहे. चौदाशे सहासष्ट रुपये लाल कांदा. दोन्ही तुमचेच आहे का? पिकअपच्या दुसऱ्या लाईनीपासून आपण बाजारभाव जाणून घेऊ मित्रांनो. उन्हाळ कांद्याची आवक बऱ्यापैकी जाणून घेऊ क्वालिटीनुसार बाजारभाव. उन्हाळ कांद्याची क्वालिटी बघू शकता. किती गेला हो काका? चौदाशे नव्याण्णव म्हणजे पंधराशे झाला जवळपास. कुठला आहे कांदा? दोडांब्याचा कांदा आहे. पंधराशे रु चौदाशे रुपये. ठीक. काय भाव गेला? चौदाशे ब्याण्णव. कुठला आहे कांदा? तालुका? ठीक. बियाणं कोणतं होतं दादा हे? बियाणं घरगुती का? काय भाव गेला काका? किती गेला हा? पंधराशे चाळीस झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मोठ्या साईज मध्ये कांदा, उन्हाळा कांदा आहे. कुठला दादा कांदा? का उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेला? चौदाशे पंचवीस रुपये. क्वालिटी बघू शकता, पंचावन्न प्लस आहे. कुठला दादा कांदा? दावसवाडीचा कांदा आहे. ठीक. पंधराशे नव्याण्णव, सोळाशे रुपये जवळपास. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळे पंचावन्न प्लस साईज आहे, मोठ्या साईज मध्ये उन्हाळा कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. किती गेला दादा? सोळा तीस. कुठला आहे दादा कांदा? मांगी तुंगीचा आहे, ड्राय माल आहे. सोळाशे तीस रुपये उन्हाळा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, वाळलेला आहे पूर्णपणे. बियाणं कोणतं होतं दादा हे? गजानन. कांदे किती? हा चौदाशे ऐंशी. कुठला आहे कांदा? खडक माळेगावचा कांदा आहे, चौदाशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता.
साडे चौदा.
चौदाशे पन्नास रुपये. लाल आहे का उन्हाळे? उन्हाळ्याचा आहे. कुठला आहे कांदा?
पाहत्या पाहुणे मला ते समजा ना आता.
ठीक आहे. काय नाही नाही कापेल ना मागचं. पंधराशे रुपये. कुठला आहे कांदा?
गौरूंच आहे, गौरून.
गौरांचा कांदा पंधराशे. बियाणं कोणतं आहे?
प्रशांत आहे,
प्रशांत. लालचा आहे का? काय बघाला?
गेला तेराशे नव्वद.
तेराशे नव्वद लाल कांदा. कुठला आहे कांदा? आडगावचा कांदा आहे. ठीक आहे. संपले काय अजून? आहे. हा काय गेला?
सोळा पंचवीस.
सोळाशे पंचवीस. उन्हाळे का लाल? उन्हाळे सोळाशे पंचवीस रेड कलर मध्ये ड्राय माल. कुठला आला कांदा? तालुका देवळा.
देवळा.
काय गेले माऊली आज लाल? सतराशे रुपये सुपर रेड कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता. कातरणी ना अजून संपले नाही तुमचे? शेवट आहे का? ठीक आहे.
उद्या आला का उद्या शेवट.
उन्हाळ नाही का? हा. काय गेली खात? किती गेली? सहाशे रुपये. कुठली गोल्टी? कनकापूरची गोल्टी. ठीक आहे, सहाशे. काय बघले माऊली? पंधराशे एक्क्याऐंशी रुपये. उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये पन्नास प्लस. कुठला आहे कांदा? कांदा दा बियाणं कोणतं आहे? नाही सांगता. गजानन सीड्स. ठीक. कालची गोल्टी होई सहाशे एक्क्याऐंशी रुपये. कुठली गोल्टी? तीच गाव बहादुरी. सोळाशे झाला. क्वालिटी बघू शकता मोठ्या साईज मध्ये. कुठला आहे कांदा? एक रुपयाचा कांदा आहे, सोळाशे रुपये. ठीक. गेला काका? पंधरा चाळीस. कुठला आहे कांदा? दोन गावांचा मोठ्या साईज मध्ये पंधराशे चाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे? पंचगंगाचं बियाणं. ठीक. सोळाशे नव्वद रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सोळा नव्वद मोठ्या साईज मध्ये. कुठला आहे कांदा? हा देवळी. ठीक आहे. काय भाव गेली गोल्टी सांगा?
गोल्टी गेली सातशे तीस रुपये.
सातशे तीस. उन्हाळ्याचीच आहे ना?
हा, उन्हाळ्याची.
कांदे आहे संपले?
कांदे आहे ना.
ठीक, ओके, धन्यवाद. बियाणं कोणतं होतं आपलं?
मी ना ते पुढे जाई.
पुढे नाव प्रशांत. ठीक. गेला लाल कांदा? हा पंधराशे. कुठला आहे कांदा? शेलूचा कांदा आहे, लाल आहे. क्वालिटी बघू शकता, पंधराशे रुपये.
साडे पंधरा.
पंधराशे पन्नास झाला. क्वालिटी बघू शकता याची पण पंचावन्न प्लस आहे. कुठला आहे आता कांदा? बाटगावचा. ठीक. चला माऊल्या. पंधराशे साठ रुपये. कुठला आहे कांदा? सहा. तालुका सटाणा. ठीक आहे. पंधराशे सहा रुपये, one thousand five hundred six rupees. मोठ्या साईज मध्ये. बियाणं कोणतं आहे दादा? बियाणं कोणतं आहे?
बियाणं घरचं.
घरगुती बियाणं. ठीक. किती गेला?
पंधराशे बावन्न.
पंधराशे बावन्न. ताजाच आहे कांदा?
हो.
कुठला कांदा आहे?
सोमपूर.
सोमपूर, तालुका सटाण्याचा कांदा आहे.
सटाणा.
बियाणं कोणतं आहे दादा?
घरचंच आहे.
घरगुती बियाणं आहे. ठीक. माऊल्या सोळाशे साठ उन्हाळ्याचे. क्वालिटी बघू शकता कांद्याची रेड कलर मध्ये सोळा साठ. कुठला आहे कांदा? आडगाव टप्प्याचं. बियाणं कोणतं आहे? घरगुतीच असेल. ठीक.
काय रे, किती गेला?
पंधराशे एक्कावन्न.
पंधराशे एक्कावन्न रुपये. सुक्यान ना? ठीक. लाल आहे उन्हाळे? काय भाव गेला हा लाल? चौदाशे. कुठला आहे कांदा? आडगाव. ठीक. चौदाशे एक्कावन्न रुपये मीडियम साईज मध्ये लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? किती गेला हो दादा? सोळाशे पाच रुपये. उन्हाळे ना? कुठला आहे कांदा? विटावेचा कांदा आहे. सोळाशे पाच रुपये उन्हाळा कांदा. क्वालिटी बघू शकता, सुपर ड्राय रेड.
पंधराशे एक्कावन्न.
पंधराशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा?
कुंडाने.
कुंडाण्याचा कांदा आहे उन्हाळा. बियाणं कोणतं आहे? घरगुती. सोळाशे. ताजाच कांदा आहे उन्हाळा. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? ब्राह्मणगाव. सातशे एक्कावन्न. लालची का उन्हाळची? लालची. आठशे नव्याण्णव. मोठ्या साईज मध्ये उन्हाळची गोलटी. कुठली दादा गोलटी? नामपूर. ठीक ठीक.
ही नामपूरची, पिंपळगावची.
सोळाशे रुपये. कुठला कांदा? नांदूर मधमेश्वरचा. उन्हाळ्याचा ना? ठीक.
सव्वा नऊशे.
नऊशे पंचवीस. कुठली गोल्टी? लालची का? ठीक. लाल संपले नाही का अजून? अजून आहे का?
बारा सत्तर.
बाराशे सत्तर गोल्टा. क्वालिटी बघू शकता. कुठली दादा गोल्टी? कान मंडळी. दादा चौदाशे एक्केचाळीस. हा गोल्टा साईज आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? वडनेर. किती गेला हो काका?
चौदा छप्पन.
चौदाशे छप्पन. लाल कांदा मीडियम साईज मध्ये. कुठला बियाणं कोणतं होते?
हे ना कांद्याचं.
कांद्याचंच आहे, पण बियाणं नाव सांगा सीडचं.
नाही नाही घरगुती.
घरगुती बियाणं. ठीक. किती राहिलं शिल्लक अजून?
आहे दोन तीन गाड्या.
दोन तीन. ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी उन्हाळ कांदा आणि लाल कांद्याचे बाजारभाव चालू आहे. चौदा पंधरा सोळा सतरा रुपयेपर्यंत सरासरी चालू आहे. पंधरा सोळा पंधरा सोळा चौदा पंधरा आज सरासरी कांदा मार्केट आज चालू आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि उद्या रंगपंचमी असल्या कारणाने मार्केटला सुट्टी, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.